अनिल अंबानी समूह ADAG आणि येस बँकचे माजी सीईओ Rana Kapoor यांच्याशी संबंधित सर्वात मोठ्या कॉर्पोरेट घोटाळा प्रकरणात आता एक खळबळजनक वळण आले आहे. पूर्णांक सत्तावन्न शतांश केंद्रीय अन्वेषण विभागाने CBI दाखल केलेल्या सविस्तर आरोप पत्रामध्ये अनिल अंबानींचा मुलगा Jai Anmol Ambani याला चौकशीच्या केंद्रस्थानी आणले आहे. या व्हिडिओमध्ये CBI च्या Mumbai तील आर्थिक गुन्हे शाखेच्या ईओडब्ल्यू ताज्या निष्कर्षांचे विश्लेषण केले आहे, ज्यामुळे यस बँकचे झालेले मोठे नुकसान आणि त्यामागील फसवणुकीचे गुंतागुंतीचे जाळे उघड होते. या प्रकरणाचा मूळ आधार म्हणजे क्विड प्रो क्वोची कथित व्यवस्था, ज्यात Rana Kapoor यांच्या नेतृत्वाखालील यस बँकेने दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस दरम्यान Reliance home finance limited R H F L आणि Reliance commercial finance limited R C F L सह आर्थिक अडचणीत असलेल्या ADAG कंपन्यांमध्ये इंडियन रुपी पाच हजार कोटींहून अधिक गुंतवणूक केली. पूर्णांक अठ्ठावन्न शतांश या बदल्यात कपूर यांच्या पत्नी बिंदू कपूर आणि मुली राधा आणि रोशनी कपूर मॉर्गन क्रेडिट्स प्राध्यापक ली च्या प्रवर्तक यांच्या मालकीच्या कंपन्यांना कथितपणे अंबानींच्या कंपन्यांकडून रियायती दरात इंडियन रुपी पाचशे सत्तर कोटींच्या कर्ज सुविधा मिळाल्या. यातील नवीन कोन म्हणजे Jai Anmol Ambani यांच्या भूमिकेवर लक्ष केंद्रित करणे, जे त्यावेळी रिलायन्स कॅपिटलचे कार्यकारी संचालक होते. CBI चा आरोप आहे की त्यांनी रिलायन्स निप्पॉन म्युच्युअल फंडाच्या आर एन एम एफ, ज्यात सामान्य लोकांचे पैसे गुंतलेले आहेत, गुंतवणूक निर्णयांमध्ये थेट हस्तक्षेप केला. आरोपपत्रानुसार या हस्तक्षेपाचा उद्देश SEBI नियमांना डावलून सार्वजनिक निधी उच्च जोखीम असलेल्या समूहाच्या संस्थांकडे वळवणे हा होता. तपासामध्ये अनेक शेल कंपन्यांचा उपयोग करून निधी वळवल्याचे तपशील समोर आले आहेत, ज्यामुळे यस बँकचे अंदाजे दोन हजार सातशे सत्त्याण्णव कोटी रुपये रुपयांचे मोठे नुकसान झाले. दोन हजार वीसमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या एसबीआय मदतीने येस बँक वाचवण्यात आली. गुंतवणूकदार, वित्तीय विश्लेषक आणि कॉर्पोरेट प्रशासन, बँकिंग नियम आणि भारतातील मोठ्या व्यावसायिक घराण्यांच्या जबाबदारीमध्ये स्वारस्य असलेल्या प्रत्येकासाठी हा खुलासा महत्त्वाचा आहे. घोटाळ्याची संपूर्ण वेळ, सामील असलेले प्रमुख लोक, निधी वळवण्याची जटिल यंत्रणा आणि भारताच्या वित्तीय स्थिरतेवर होणारा कायमस्वरूपी परिणाम याबद्दल जाणून घ्या.